नमस्कार. आज आपण प्रसिद्ध लेखक वि. स. खांडेकर यांची अमृतवेल ही कादंबरी पाहणार आहोत. दासबाबूंच्या खोलीचे दार उघडेच होते. नंदाला वाटले ते काहीतरी वाचीत पडले असावेत. दादांना घेऊन ती दारापाशी आली. तिने खोलीत पाऊल टाकले. आपल्याला पाहताच सुस्वागतम, सुस्वागतम किंवा हा पौर्णिमेचा चंद्र आज पश्चिमेकडे कसा उगवला बुवा, असे काहीतरी ते उत्साहित स्वराने म्हणतील अशी तिची कल्पना होती. पण तसे काही घडले नाही. तिने डोकावून पाहिले. दासबाबू एका कोपऱ्यात एकटेच बुद्धिबळाचा डाव मांडून बसले होते. तांबडे, हिरवे हत्तीघोडे बाजूला मरून पडले होते. खोलीतल्या त्या कोपऱ्यात जणू कुरुक्षेत्राचे रूप आले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे दासबाबू जसे या युद्धातला अर्जुन होते तसेच त्यांच्यातला कर्णही तेच होते. दोन्हीकडच्या खेळी ते मोठ्या अगदी तन्मयतेने खेळत होते. हे पाहून नंदाला आठवण झाली ती लहानपणीच्या भातुकलीच्या लग्नाची. तिने दादाला हळूच खुणवले. तेही आत आले आणि दासबाबूंच्या या क्रीडासमाधीकडे पाहू लागले. मेला वजीर, मेला, हिरव्या घोड्याने तांबडा वजीर मारीत दासबाबू ओरडले. क्रिकेटच्या खेळपट्टीवर फलंदाजाची दांडी उडवणाऱ्या बालचमूतल्या गोलंदाजासारखे. कुणाचा वजीर मेला? नंदाने मिश्कील स्वराने दारातून प्रश्न केला. दासबाबूंनी एकदम वळून पाहिले. नंदा दृष्टीला पडताच त्यांच्या मुद्रेवर स्मित झळकले. लगबगीने उठत आणि धोतराचा जमिनीवर लोळणारा सोंगा कसाबसा सावरत ते पुढे म्हणाले, नमस्कार, नमस्कार. असे म्हणत त्याने दादाचे दोन्ही हात घट्ट धरले आणि मोठ्या आपुलकीने त्यांना एका सुंदर वेताच्या खुर्चीत बसवले. मग नंदाने लटक्या आश्चर्याने पाहत ते म्हणाले. प्रयागक्षेत्री सरस्वती गुप्त आहे असे आम्ही पिढ्यानपिढ्या ऐकत आलो. पण अलकनंदा अंतर्धान पावली आम्ही कधी ऐकले नव्हते बुवा. नंदा काहीच बोलली नाही. असे पाहून ते दादाकडे वळले आणि बंगाली उच्चाराची डौब असलेल्या मराठीत म्हणाले, दादासाहेब, आमची ही अलकनंदा कुठल्या समुद्राला मिळाली नाही ना अजून? बरेच दिवसात काही खबर मिळाली नाही हिची, तेव्हा म्हटलं. काही क्षण नंदाच्या मनाची चलबिचल झाली. दादाही थोडे गडबडले. पण नंदाने लगेच स्वतःला सावरले. विषय बदलण्याकरता ती हसत म्हणाली, सर, तुम्हाला बुद्धिबळाचा इतका शौक आहे हे ठाऊक नव्हतं मला. लहान मुलासारखे एकटेच खेळत बसला होता. दासबाबू हसत म्हणाले, अगं पोरी, बुद्धिबळ हेच आमचं भांडवल. आम्हा प्रोफेसरांना दुसरं काय येतं? बाजारात भाजी आणायला गेलो तर मी शिळी भाजी महाग दराने घेऊन येतो. मग काय होतं सांगू? चष्म्याआडचे आपले डोळे किलकिले करत ते पुढे म्हणाले, वर्गात तासनतास लेक्चर देऊन आम्ही तुम्हाला हैराण करतो नि भाजीचा असला आत बटाट्याचा सौदा केला की घरी सहधर्मिणी आम्हाला हैराण करते. बोलता बोलता दासबाबू हसू लागले. दादा आणि नंदाही त्यांच्या हसण्यात सामील झाल्या. हसता हसता दासबाबूंनी कोपऱ्यात पसरलेल्या बुद्धिबळाच्या पटाकडे पाहिलं. मग ते गंभीर झाले. मग नंदाकडे वळून म्हणाले, एखाद्या वेळी दुर्दैव जाता जाता आपल्याला धक्का देऊन जातं. त्या धक्क्यानं मनाचा तोल जातो. अशा वेळी बसतो तो हे लाकडी वजीर नाचवीत. एका बाजूला मी आणि दुसऱ्या बाजूला दैव. या दैवाचे डाव मीच मांडतो. काही वेळा ते जिंकतात, काही वेळा मी जिंकतो. हार जीत सारखी वाटू लागते. मग हळूहळू मन येतं ताळ्यावर. आज असंच झालं. दुपारच्या डाकेनं कलकत्त्याचं एक पत्र आलं. माझ्या बालमित्राचा एक मुलगा. काही उद्योगधंदा काढला होता म्हणे त्याने. त्यासाठी त्याला हवे होते पैसे. आमच्या बेल्याच्या लग्नासाठी साठवलेली पुंजी 2-3 वर्षांच्या बोलीनं त्याला दिली होती मी. त्याचं एक चांगलं घर आहे कलकत्त्यात. ते घर विकून तुमचे पैसे हवे तेव्हा परत करीन असं तो म्हणाला होता. मी त्या विश्वासानं त्याला पैसे दिले. प्रॉमिसरीही मागितली नाही. महिन्यापूर्वी त्यानं आपलं धंद्याचा गाशा गुंडाळला असं कळलं. चार पैसे परत मिळतील का हे पाहण्यासाठी त्याच्या घराची चौकशी केली होती. आज त्या पत्राचं उत्तर आलंय. ते घर आधीच कुणाकडे तरी गहाण ठेवलं होतं म्हणे त्यानं. आता तर त्यानं ते विकूनही टाकलं आहे म्हणे. दासबाबू एकदम थांबले. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यावर काळजीची अंधुक सावली दिसू लागली. क्षणभराने ते पुढे बोलू लागले, पत्र वाचून त्या पोराचा राग येण्याऐवजी माझाच राग आला मला. मग बसलो बुद्धिबळ खेळायला. हा खेळ म्हणजे साऱ्या तत्त्वज्ञानाची मुकुटमणी आहे. आपण एकट्यानेच खेळायला बसलो म्हणजे या नाटकात नायकही आपण आणि प्रतिनायकही आपणच. एकाच वेळी आपण जिंकतो आणि एकाच वेळी हारतो. आपला जय हा आपलाच पराजय होतो. हा अनुभव घेतल्याशिवाय माणसाला जीवनाचा अर्थ कळायचा नाही. गाणे गोड लागावे पण त्याच्या रागदरीचा आनंद चाखता येऊ नये तसे काहीतरी दासबाबूंचे हे बोलणे ऐकताना नंदाला वाटले. तत्त्वज्ञान बोलू लागलेले दासबाबू एकदम खळखळून हसले आणि दादांच्याकडे वळून म्हणाले, दादासाहेब, माझं हे नेहमी असंच होतं. हॅम्लेट म्हणतो ना तसं. शब्द, शब्द आणि शब्द. लगेच नंदाकडे पाहत ते उद्गारले, तुझ्यासारख्या हुशार मुलीपुढं हे शब्दाचे फुगे फुगवून आता भागणार नाही हं नंदा.
हे कळलंय आम्हाला. तू केव्हा या शब्दांना टाचणी लावशील नि त्यातली हवा काढून घेशील याचा नेम नाही बुवा. लगेच गंभीर स्वराने ते म्हणाले, जाऊ दे ते. आज का आली होतीस बेटी? क्षणभर नंदा गोंधळल्यासारखी झाली. मग आपल्या बोटाच्या अस्वस्थ चाळ्याकडे पाहत ती म्हणाली, PhD करावी म्हणतेय मी. जरा निराळ्या विषयावर. हॅम्लेटमध्ये एक विचित्र गूढपणा जाणवतो मला, असं इलियटनं म्हटलंय ना? मलाही ते पटायला लागलंय. पण ती गूढता आहे हॅम्लेटच्या आईच्या बाबतीत. तिचं चित्रण करताना शेक्सपियर आपल्यापासून काहीतरी लपवून ठेवतोय असं सारखं वाटतं मला. तुम्हीच सांगा ना सर, स्त्रीचं प्रेम इतकं चंचल असू शकेल का? तिचं काळीज इतकं उलटं होऊ शकेल का? जन्माचा जोडीदार म्हणून ज्याच्याबरोबर जीवनाचा अर्धा प्रवास केला, त्याच्यावर सहजासहजी विषप्रयोग करण्याइतकी स्त्री पाषाणहृदयी होईल? आरंभाला क्षणभर गोंधळलेले नंदाचे मन आता स्थिर झाले होते. ती बोलण्याच्या भरात आली होती. दासबाबू तिच्याकडे अभिमानाने पाहात दादांना म्हणाले, दादासाहेब, मोठे भाग्यवान आहात तुम्ही. तुमची नंदा चर्चा करू लागली म्हणजे जुन्या काळच्या गार्गी मैत्रेयी कथा खऱ्या असाव्यात असं वाटू लागलंय. बोला, आमची बेला तुम्ही घ्या, तुमची नंदा आम्हाला द्या. पटतो का सौदा? दासबाबूच्या या शब्दांनी दादाचा ऊर अभिमानाने भरून आला. नंदा मात्र एखाद्या लहान मुलीसारखी लाजेने चूर झाली. पायाच्या अंगठ्याच्या नखाने खालच्या गालिच्यावर ती रेघोट्या ओढू लागली. बोल बेटी, बोल हे दासबाबूंचे शब्द तिच्या कानावर पडले तेव्हा मान वर करून ती म्हणाली, हे पहा सर, हॅम्लेटच्या आईविषयी विचार करता करता मला महाभारतातलं सावित्रीचं आख्यान आठवलं. हॅम्लेटप्रमाणं तेही मी मन लावून वाचलं. मी अधिकच गोंधळात पडले. जीवनाचा अर्थ काय? प्रीतीचा अर्थ काय? या प्रश्नांनी मला सतावून सोडलं. यमाच्या हातून पतीचे प्राण परत आणणारी सावित्री कुठे नि नवऱ्याच्या खुनाच्या कारस्थानात आनंदानं भाग घेणारी हॅम्लेटची आई कुठे? या दोघींपैकी खरी कोणती? दोघीही खऱ्या आहेत, शांतपणे दासबाबू उत्तरले. नंदा चमकली. ती एकदम गप्प झाली. दासबाबू आपल्या खुर्चीवरून उठले. नंदाजवळ येऊन तिची पाठ थोपटल्यासारखे करीत ते उद्गारले, शब्बास बेटी, चांगला प्रश्न विचारलास. सावित्री आणि हॅम्लेटची आई या दोघीही खऱ्या आहेत पोरी. सावित्रीच्या प्रीतीनं भक्तीचं रूप धारण केलं. शरीरसुखाचा मोह दूर फेकून देऊन ती प्रीतीच्या पूजेत मग्न झाली. तिनं सत्यवानावर प्रेम केलं, ते स्वतःला पूर्णपणे विसरून. आत्मप्रीतीच्या शृंखला तिने लीलेनं तोडल्या. हॅम्लेटच्या आईला ते साधलं नाही. बहुतेक माणसाला ते जमत नाही. ती केवळ स्वतःवर प्रेम करीत राहतात. आपल्या क्षणिक सुखापलीकडे ते काही पाहू शकत नाहीत. त्यामुळं वासनांच्या पाशातून ती कधी मुक्तच होत नाहीत. त्या वासनाच शेवटी त्यांची बळी घेतात. हॅम्लेटची आईची खरी शोकांतिका हीच तर आहे. क्षणभर थांबून आणि कपाळावरचा घाम पुसून ते म्हणाले, निसर्गानं माणूस मातीचा घडविला आहे. पण मातीच्या या भुंगर पुतळ्याला त्याने प्रकाशाचे अमर पंख दिले आहेत. सावित्रीनं या पंखाचा उपयोग केला. त्यामुळे ती आकाशातली नक्षत्रं वेचू शकली. हॅम्लेटची आई या पंखाचं अस्तित्वच विसरली. माणसाची ही जाणीव नाहीशी झाली की हळूहळू हे पंख गळून पडतात. मग उरतो तो नुसता मातीचा पुतळा. कुठल्याही वासनेच्या लोंढ्यात सहज वाहून जाणारा. पाहता पाहता त्या पुतळ्याचा चिखल होतो. मग मनुष्य त्याच चिखलात डुकराप्रमाणे लोळत राहतो. शेवटी. आपण फार बोललो असे वाटून दासबाबू एकदम थांबले. दादांच्या जवळ जाऊन ते म्हणाले, माफ करा हं दादासाहेब, लेक्चरबाजी हे व्यसन होऊन बसलंय आमचं. दासबाबूंच्या बोलण्याने नंदाप्रमाणे दादाही प्रभावित झाले होते. इंग्रजीचा उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून गाजलेला हा विद्वान स्वतंत्र बुद्धीने विचार करणारा जीवनाचा अभ्यासक आहे याची त्यांना कल्पना नव्हती. दासबाबूंचे दोन्ही हात स्नेहभावाने हातात घेत ते म्हणाले, छे छे, आपलं लेक्चर मध्येच थांबलं म्हणून फार वाईट वाटलं मला. बोला ना, बोला आपण. नंदानेही दासबाबूंना पुढे बोलण्याचा आग्रह केला. दासबाबू आरामखुर्चीत बसत म्हणाले, अलकनंदा, एक गोष्ट कधीही विसरू नकोस. विरोधाभास अलंकाराचं अतिशय उत्कृष्ट उदाहरण कोणतं असं जर मला कोणी विचारलं तर मी पटकन उत्तर देईन, मनुष्य. माणसाच्या मनात जशी आसक्ती आहे तशी उदात्त विरक्तीही आहे बेटी. मनुष्य एकरंगी नाही. त्याचा खरा संघर्ष ईश्वराशी नाही, समाजाशी नाही, तो आहे स्वतःशीच. प्रीतीचा अर्थ काय असं तू मघाशी मला विचारलंस ना? बोलता बोलता ते खुर्चीतून उठले. टेबलालगतच्या भिंतीवर सुंदर चौकटीत बसवलेले एक मोठे चित्र दिसत होते. ते त्यांनी हळूच खाली काढले. नंदाला ते दाखवत म्हणाले, या चित्रातल्या वेलीवर नाना रंगाची फुलं उमलली आहेत. प्रीतीही या वेलीसारखीच आहे बाळ. प्रीती म्हणजे केवळ यौवनाच्या प्रेरणेतून उद्भवणारी वासना नव्हे. त्या वासनेची किंमत त्या वासनेची किंमत मी कमी नाही मानत. साऱ्या संसाराचा आधार तोच आहे. पण या वासनेला जेव्हा खोल भावनेची जोड मिळते तेव्हा प्रीतीही अमृतवेल होते. मग या वेलीवर करुणा उमलते, मैत्री फुलते. मनुष्य जेव्हा जेव्हा आत्मप्रेमाचे कवच फोडून बाहेरच्या विश्वाशी एकरूप होतो तेव्हा तेव्हा प्रीतीचा खरा अर्थ त्याला जाणवतो. या बाहेरच्या विश्वात रौद्ररम्य निसर्ग आहे, सुदृष्ट माणसं आहेत, साहित्यापासून संगीतापर्यंतच्या कला आहेत आणि महारोग्याच्या सेवेपासून विज्ञानातल्या संशोधनापर्यंतची आत्म्याची तीर्थक्षेत्र आहेत. ते क्षणभर थांबले. मग शांतपणे म्हणाले, पण हीच प्रीती नुसती आत्मकेंद्री झाली. आत्मपूजेशिवाय तिला दुसरं काही सुचेनासं झालं म्हणजे मनुष्य केवळ इतरांचा शत्रू होत नाही, तर तो स्वतःचाही वैरी बनतो. मग या वेलीवर विषारी फुलांचे झुपके लटकू लागतात. चित्र दादासाहेबांच्या हातात देऊन दासबाबू आपल्या खुर्चीत येऊन बसले. मग स्वतःलाच हसत ते म्हणाले, आम्हा प्रोफेसर मंडळींचा विसरभोळे म्हणून लोक नेहमी थट्टा करतात दादासाहेब. ती थट्टा काही खोटी नाही. तुमच्या कन्येनं ही चर्चा सुरू केली आणि माझी तहान भूक हरपली. घरात कॉफी सांगायलासुद्धा विसरलो मी. बेटे, टेबलावरची घंटी वाजव जरा. टेबलाजवळ जाऊन नंदाने घंटा वाजवली. एक नोकर लगबगीनं आत आला. दासबाबूंनी त्याला कॉफी आणायला सांगितले. तो निघून गेल्यावर त्यांचं लक्ष कोपऱ्यात अर्धवट राहिलेल्या बुद्धिबळाच्या डावाकडे गेलं. ते नंदाकडे वळून म्हणाले, अलकनंदा, मघाशी मी जे बोलत होतो ते अर्धवट राहिलं. इकडे ये बेटा. नंदा उठली आणि दासबाबूंच्या बरोबर कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. दादा कुतूहलाने त्या दोघांकडे पाहू लागले. दासबाबू नंदाला म्हणाले, नीट पहा या पटाकडे. माणसाच्या हृदयात जो नंददीप तेवत असतो त्याच्या प्रकाशात पहा. पटाच्या एका बाजूला बसली आहे सती सावित्री, दुसऱ्या बाजूला बसली आहे हॅम्लेटची आई कोल्टा. अनादिकालापासून हा खेळ चालत आहे. अनंतकाळ तो चालणारही आहे. ही दोन्ही मनुष्याचीच प्रतीकं आहेत. पहिलं आहे एक उत्तुंग आदर्शाचं, दुसरं आहे अधोगतीचं, अधोगतीची परिसीमा गाठलेल्या वास्तव्याचं. प्रत्येक मानवी जीव या दोन टोकांमध्ये नेहमी घुटमळत असतो. नोकर कॉफीचा ट्रे घेऊन आत आला. तिपाईवर त्यानं तो ठेवला. दासबाबू हसत म्हणाले, ही घटपटादी खटपट बस झाली. चला, कॉफीच्या पेल्यात हे सारे शब्दाचे बुडबुडे आपण बुडवून टाकूया. नंदाने दोन पेल्यात कॉफी ओतून दादा व दासबाबू यांना दिली. मग आपला पेला घेऊन ती खुर्चीत बसली. कॉफीचा वास दासबाबूंना फार आवडे. एखाद्या सोनचाफ्याच्या फुलाचा घ्यावा तसा त्यांनी आपल्या पेल्यातल्या वाफेचा वास घेतला. मग तीन-चार उणउणीत घोट घेऊन ते म्हणाले, बेटी, माझं हे शब्दाचं दारूकाम विसरून जा. पण एक गोष्ट मात्र काळजावर कोरून ठेव. जीवनाचा अर्थ ते जगूनच कळतो. निष्पक्ष प्रेम केल्यासच प्रीतीचा अर्थ समजतो. अंतरीच्या ओढीनं जो दुसऱ्याचं दुःख वाटून घेईल त्यालाच प्रीती हा मानवाच्या शापित जीवनाला देवाने दिलेला एकुलता एक वर आहे, याची प्रचिती येईल तुला. नदीला आलेल्या पुराची शोभा पाहात एखाद्या चित्रकारानं काठावर पुतळ्यासारखे उभे राहावे तशी दासबाबूंचे बोलणे ऐकताना दादाची स्थिती झाली होती. फुललेल्या प्राजक्ताचे टपटप फुले पडावीत तसं दासबाबूंचे सारे वचन, सारे चिंतन, सारे जीवनविषयक तत्त्वज्ञान त्यांच्या बोलण्यातून प्रकट होत होते. त्यामुळे त्यांचे मराठी शब्दांचे बंगाली वळणाचे उच्चार दादांना कुठेच खटकले नाहीत. दासबाबूंचे बोलणे ऐकता ऐकता नंदाच्या मनस्थितीची आठवण होऊन दादा म्हणाले, माणसानं बाहेरच्या जगाशी एकरूप व्हायला हवं हे तुमचं म्हणणं अगदी खरं आहे. दासबाबू, PhD करण्याआधी नंदानं वर्ष 6 महिने बाहेरचं जग मनसोक्त पाहावं असं मला फार फार वाटतंय. तुझी जायची तयारी आहे बेटी? एकदम काहीतरी आठवल्यासारखं करीत दासबाबूंनी विचारलं, कुठे? दादांच्याकडे वळून खो खो हसत दासबाबू म्हणाले, पाहिलंत दादासाहेब, या आमच्या मुली. कुठे, केव्हा, कुणाबरोबर या प्रश्नांच्या चक्रव्यूहात कायमच्या अडकलेल्या. फॉरेनच्या मुली अशा नाही. जगाच्या पाठीवर कुठेही जायला तयार होतील त्या, अगदी एकटी, केवळ नव्या नव्या अनुभवाच्या आनंदासाठी. दासबाबूंचे बोलणे हे एक प्रकारचे आव्हान होते. नंदा एकदम उसळून म्हणाली, सर, मी तयार आहे जायला, कुठेही. कौतुकाच्या स्वरात दासबाबू म्हणाले, तुला थोडाच उत्तर ध्रुवावर जायला सांगणार होतो मी. तुम्ही मुली जालही एकवेळ, पण आम्हा आईबापांना तेवढा धीर होईल का? हं, काय सांगत होतो मी? हां, कॅम्पेनियन म्हणून एक शिकलेली मुलगी हवीय एका जहागीरदाराला. आपल्याच कॉलेजची विद्यार्थिनी होती ती. मी थट्टेनं शकुंतला म्हणत होतो तिला. पण तिच्या रूपाइतकाच तिचा गळाही गोड होता. तिनं म्हटलेलं एक गाणं अजून आठवतंय मला. ओ सजना बरखा बहार आई, ओ सजना बरखा बहार आई. नंदा आश्चर्याने म्हणाली, वसुंधरा गुप्ते? तिला कॅम्पेनियन हवीय आणि ती जहागीरदारीण झाली कधी? दासबाबू हसत म्हणाले, हां, बरोबर. काल अचानक तिचा मला फोन आला तेव्हा मी तिला हाच प्रश्न विचारला. ती आपल्या कॉलेजात पहिल्याच वर्षाला होती ना, तेव्हा
कंपॅनियन म्हणून एक शिकलेली मुलगी हवीय एका जहागीरदाराला. आपल्याच कॉलेजची विद्यार्थिनी होती ती.
बोलपटासाठी तिचा आवाज घ्यायचा.
मी थट्टेनं शकुंतला म्हणत असे तिला.
बोलणी झाली होती कुठल्यातरी कंपनीशी.
पण तिच्या रूपाइतकाच तिचा गळाही गोड होता.
तिथं विलासपूरचे जहागीरदार आले होते म्हणे.
तिनं म्हटलेलं एक गाणं अजून आठवतंय मला.
ही त्यांच्या डोळ्यात भरली, कानात गुंजराव करू लागली.
ओ बरखा बहार आई.
मग काय? प्रेम काय?
नंदा आश्चर्यानं उद्गारली. वसुंधरा गुप्ते?
ते जाऊ दे.
तिला कॅम्पेनियन हवीय?
कॅम्पेनियनला 250 रुपये देणार आहे ती.
ती एक जहागीरदारीण कधी झाली?
तसं काम काही नाही.
दासबाबू हसत म्हणाले.
तिच्याबरोबर हिंडायफिरायचं.
हां, बरोबर.
तिची लहर लागली की.
काल अचानक तिचा मला फोन आला तेव्हा मी तिला हाच प्रश्न विचारला.
तर काही थोडं वाचून दाखवायचं. तिला एक लहान मुलगी आहे म्हणे.
ती आपल्या कॉलेजात पहिल्या वर्षाला होती ना, तेव्हा बोलपटासारखी तिचा आवाज घ्यायची.
तिला फिट्स येतात. अधूनमधून त्या मुलीला थोडंसं जपायचं. लगेच दादांच्याकडे वळून त्याने प्रश्न केला, काय दादासाहेब?
बोलणी चालणी होती कुठल्यातरी कंपनीशी.
दादा हसत उत्तरले, बाहेरचं जग पाहायची सुरेख संधी आहे ही.
तिथं विलासपूरचे जहागीरदार आले होते म्हणे.
अवश्य जाऊ दे नंदाला.
ही त्यांच्या डोळ्यात भरली.
नंदा मोठ्या उल्हासित स्वराने म्हणाली, सर, माझी चांगली ओळख आहे वसुंधरेशी.
कानात गुंजराव करू लागली. मग काय? प्रेम काय?
ओ सजना ह्या तिच्या गाण्यावर मी इतकी खुश झाले होते की तिचे कॅम्पेनियन म्हणून आनंदानं जाईन मी.
ते जाऊ दे. कॅम्पेनियनला 250च रुपये देणार आहे ती.
दासबाबू उठत म्हणाले, ती कुठल्यातरी हॉटेलात उतरली आहे.
तसं काम काही नाही. तिच्याबरोबर हिंडायफिरायचे.
पत्ता, फोन नंबर सारं सांगितलंय तिनं.
तिची लहर लागली तर काही थोडं वाचून दाखवायचं.
थांब हं, आत्ताच फोन करतो तिला मी. दासबाबू पलीकडच्या खोलीत फोन करायला गेले.
तिला एक लहान मुलगी आहे. तिला फिट्स येतात म्हणे.
नंदाच्या डोळ्यापुढे विलासपूरचे एक सुंदर स्वप्न उभे राहिले.
अधूनमधून त्या मुलीला थोडं जपायचं. लगेच दादांच्याकडे वळून त्याने प्रश्न केला, काय दादासाहेब?
सुंदर वसूच्या मधुर गाण्याच्या तालावर नाचणारे, हदळणारे, खिदळणारे.
दादा हसत उत्तरले, बाहेरचं जग पाहायची सुरेख संधी आहे ही.
मात्र रात्री दादांनी हा विषय माईपाशी काढला तेव्हा आपले हे स्वप्न गारेसारखे क्षणात विरघळून जाणार असे भय नंदाला वाटू लागले.
अवश्य जाऊ दे नंदाला. नंदा मोठ्या उत्साहित स्वराने म्हणाली, सर, माझी चांगली ओळख आहे या वसुंधरेशी.
माई एकच जपमाळ घेऊन बसल्या.
ओ सजना या तिच्या गाण्यावर मी इतकी खुश झाले होते की तिची कॅम्पेनियन म्हणून आनंदानं जाईन मी.
पोरीला नोकरी करायची असली तर खुशाल करू दे. तेवढ्यासाठी कुठं तिला दूर जायला दूर जायला हवं.
दासबाबू उठत म्हणाले, ती कुठल्यातरी हॉटेलात उतरली आहे. पत्ता, फोन नंबर सारं सांगितलंय तिनं.
दादा त्यांच्याशी युक्तिवाद करू लागताच डोळ्यात पाणी आणून त्या उद्गारल्या, हे आईचं मन तुम्हाला नाही कळायचं.
थांब हं, आत्ताच फोन करतो तिला मी. दासबाबू पलीकडल्या खोलीत फोन करायला गेले.
दादा गप्प झाले.
नंदाच्या डोळ्यापुढं विलासपूरचे एक सुंदर स्वप्न उभे राहिले.
नंदा मुंबईत राहिली तर शेखरच्या आठवणींचे निखारे तिच्या मनात धगधगत राहतील.
सुंदर वसूच्या मधुर गाण्याच्या तालावर नाचणारे, हसणारे, खिदळणारे.
ती कुठे दूर गेली, आनंदी वातावरणात रमली तर सभोवतालच्या सुखदुःखाकडे
मात्र रात्री दादांनी हा विषय माईपाशी काढला तेव्हा आपले हे स्वप्न गारेसारखे क्षणात विरघळून जाणार असे भय नंदाला वाटू लागले.
छान नजरेनं पाहू लागेल. तिचे मन स्थिर होईल अशी दादाची खात्री होती.
माई एकच जपमाळ घेऊन बसल्या.
म्हणून तर त्यांनी दासबाबूच्या घरी क्षणाचाही विलंब न लावता नंदाच्या जाण्याच्या बेताला संमती दिली होती.
पोरीला नोकरी करायची असली तर खुशाल करू दे. तेवढ्यासाठी कुठं तरी दूर कशाला जायला हवं?
नंदाही विलासपूरला जायला उत्सुक झाली होती.
दादा त्यांच्याशी युक्तिवाद करू लागताच डोळ्यात पाणी आणून त्या उद्गारल्या, हे आईचं मन आहे.
दासबाबूच्या शिकलेल्या मुलीवर घरकोंबडेपणाचा आरोप तितकासा खरा नाही हे तिला सिद्ध करून दाखवायचे होते.
तुम्हाला नाही कळायचं ते. दादा गप्प बसले.
पण त्यापेक्षाही वसूविषयी जाग्या झालेल्या जुन्या आकर्षणानं तिचे मन धुंद होऊन गेले होते.
नंदा मुंबईत राहिली तर शेखरच्या आठवणींचे निखारे तिच्या मनात धगधगत राहतील. ती कुठे तरी दूर गेली, आनंदी वातावरणात रमली आणि सभोवतालच्या सुखदुःखाकडे
तिच्या सुखद सहवासाची अनेक स्वप्न ती रंगवू लागली होती. मनाचा हा उल्हास गेल्या 5 महिन्यांत ती प्रथम अनुभवत होती.
पाहू लागली म्हणजे तिचे मन स्थिर होईल अशी दादांची खात्री होती.
तिच्यापुढे एक मोठा प्रश्नचिन्ह
म्हणून तर त्यांनी दासबाबूच्या घरी क्षणाचाही विलंब न करता नंदाला
उभे राहिले. माईची समजूत कशी घालायची? 2 दिवस असेच गेले. नंदा निराश झाली.
जाण्याच्या बेताला संमती दिली होती.
काही चमत्कार घडला तर आपले विलासपूरला जाणे घडेल असे तिला वाटू लागले.
नंदाही विलासपूरला जायला उत्सुक झाली होती. दासबाबूच्या शिकलेल्या मुलीवर घरकोंबडेपणाचा आरोप तितकासा खरा नाही हे जर तिला सिद्ध करून दाखवायचे होतेच.
मन कुठेतरी गुंतवायचे म्हणून माहेरी आलेल्या नलूला भेटायला ती गेली. संध्याकाळी परत आल्यावर पाय धुवून ती स्वयंपाकघरात पाऊल टाकते न टाकतेच तोच माई उद्गारल्या, तुझी विलासपूरला जायची तयारी करायला हवी बाई आता.
पण त्यापेक्षाही जाग्या झालेल्या जुन्या आकर्षणाने तिचे मन धुंद होऊन गेले होते. तिच्या सुखद सहवासाची अनेक स्वप्न ती रंगवू लागले होते.
नंदाला या बोलण्याचा अर्थच कळेना. ती टकामका पाहात राहिली.
मनाचा हा उल्हास गेल्या 5 महिन्यांत ती प्रथम अनुभवत होती.
तेव्हा माई हसत म्हणाल्या, अशी वेंधळ्यासारखी काय पाहात राहिलीस?
तिच्यापुढे एक मोठा प्रश्नचिन्ह उभे राहिला.
अगं तुझी जीवाभावाची मैत्रीण विलासपूरची जहागीरदारीण झालीये.
माईची समजूत कशी घालायची?
तिच्याकडं तू जाणार आहेस हे कुणीतरी नीट मला समजून सांगायचं की नाही? दोन दिवस वाट पाहिली पाहिली तुझी त्या वसूनं, पण तुझा पत्ता नाही. म्हणून दासबाबूंना पत्ता विचारून ती तुला शोधायला आली. मोठी भाग्याची आहे हं पोरगी. गाडी किती सुरेख होती म्हणतेस तिची. तुझ्यावर फार जीव आहे तिचा. मला गळ्याची शपथ घालून म्हणाली, माई, नंदाला पाठवा माझ्याबरोबर. नाहीतर मला तरी तुमच्या घरी ठेवून घ्या. मी तिला म्हटलं, तुझ्यासारख्या जहागीरदारणीचं बडदास्त ठेवायचं बळ नाही हं माझ्यात बाई. तू आपली नंदालाच घेऊन जा. ती तुझ्याकडं असली तर काडीचीही काळजी नाही मला तिची. नि हे बघ, जमलं तर चांगलासा जावई बघून दे मला. नंदा मुकाट्याने हे सारं ऐकत होती. तिला हवा असलेला चमत्कार घडला होता. मात्र राहून राहून तिच्या मनात येत होते, त्या दिवशी माईचा नकार ऐकल्यावर आपण इतक्या कशा गोंधळून गेलो? तिचा रुकार मिळवण्याचा हा सोपा मार्ग आपल्याला कसा सुचला नाही? नंदा स्तब्ध उभी राहिलेली पाहून माई जवळ आल्या आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाल्या, उद्या सकाळी उठलीस की आधी तिच्याकडं जा. कधी निघायचं हे ठरवून ये. या जगात सारं मिळेल बाई, पण असली माया मिळायची नाही. नंदाने दारावरली घंटी वाजवली. लगेच एका नोकराने दार उघडले. वहिनीसाहेब आपलीच वाट बघत बसल्यात, असे त्याने तिला सांगितले. वसुंधरेच्या प्रशस्त खोलीच्या दाराशी त्याने तिला नेऊन सोडले. दार किलकिलेच होते. नंदाने ते हळूच उघडले. तो आवाज वसुंधरेला ऐकू गेला नसावा. ती एका कोचावर अर्धवट पाठ मोरे बसली होती. तिच्या पुढ्यात एक भलीमोठी बाहुली दिसत होती. त्या बाहुलीकडे ती टक लावून पाहात होती. नंदाला नवल वाटले. त्या बाहुलीशी वसुंधरा एवढे कसले हितगुज करीत आहे हे तिला समजेना. कॉलेजात ती 8-10 महिनेच होती. तेव्हासुद्धा पर्णभारात कुलूप कुहूकुहू करणाऱ्या कोकिळेसारखी ती वाटायची. सदानकदा आपल्या नादात गुंग असायची. आता जहागीरदारपण झाल्यावर तिचा तो हा एकलकोंडा स्वभाव पार बदलून गेला असेल, अशी कल्पना करीत नंदा तिला भेटायला आली होती.
कॉलेजात असताना वसुंधरेचं एक स्वप्न होतं. लोकप्रिय पार्श्वगायिका होऊन खूप खूप पैसे मिळवायचे. दररोज नवी उंच साडी नेसता येईल इतके पैसे मिळवायचे. अनेक चांगल्या गायकांची ती सहीसही नक्कल करी. पण हे गाणं तुला नीट जमलं नाही अशी कोणी थट्टा केली की लगेच ती रडकुंडीला येई. अगदी जीव घ्यायला निघे. जहागीरदारपण बनलेली आणि मातृपद प्राप्त झालेली वसुंधरा त्या वसूपेक्षा भिन्न झाली असेल, पोक्तपणाने ती आपले स्वागत करील असे नंदाला वाटत होते. आपल्या या निराधार कल्पनेचे तिचे तिलाच हसू आले आता. एक नीटनेटकी, उजळ रंगाची आणि हुशार दिसणारी नोकराणी याचवेळी तिथे आली. बहुधा ती वसुंधरेची खास दासी असावी. नंदा दारातच थबकून उभी आहे हे पाहताच ती मोठ्यानं उद्गारली, "अगो बया! " त्या दासीने वसुंधरा दचकली. तिने वळून पाहिले. दारात उभ्या असलेल्या नंदाला तिने चटकन ओळखले. झटकन उठून दाराकडे येत ती उद्गारली, "अगं नंदा, अशी परक्यासारखी दारात काय उभी राहिलीस? मी जहागीरदारपण असेल तर ती या पार्वतीच्या दृष्टीने. तू नि मी कॉलेजातल्या मैत्रिणी. दारातून पुढं आलेल्या नंदाचे दोन्ही हात धरून तिला आपल्याजवळ कोचावर बसवीत ती म्हणाली, "मला वसू म्हणायचं हं तू, नि मी तुला नंदा म्हणणार. इथं अहो जावोचं काही काम नाही. तू माझी कॅम्पेनियन म्हणून यायला तयार आहेस असं त्या दिवशी दासबाबूंनी फोनवरून सांगितलं ना, तेव्हा मला किती किती आनंद झाला म्हणून सांगू. वाटलं उठावं आणि महालक्ष्मीला जाऊन तिच्या पाया पडून यावं. काय बोलावं हे नंदाला कळेना. वसुंधरेच्या बोलण्यातल्या अतिशयोक्तीमुळे ती गोंधळून गेली. ती काहीच बोलत नाही असे पाहून वसुंधरा तिचा खांदा हलवीत म्हणाली, "तू कशाला बाई बोलशील माझ्याबरोबर? कॉलेजात तू होतीस स्कॉलर, आम्ही होतो ढ. लगेच नंदाचे तोंड दोन्ही हातांनी आपल्याकडे फिरवून ती उद्गारली, "कॉलेजात दिसत होतीस तशीच आहेस की गं अजून. कोवळेपण टिकवण्याची काही किमया पैदा केली आहेस वाटतं. मला शिकव ना ती. काहीतरी बोललं पाहिजे म्हणून नंदा म्हणाली. "तू तर चांगली जहागीरदारीण होऊन बसली आहेस. गोड गळा दिलाय देवानं तुला. जन्मभर कोवळेपण टिकवशील तू आपलं. नंदा हे बोलली खरं, पण वसुंधरेच्या मुद्रेकडे निरखून पाहिल्यावर तिला काही तरी चुकल्या चुकल्यासारखे वाटले. वसू अंगाने थोडी भरली होती. त्यामुळे तिचे देखणे रूप अधिकच खुलून दिसत होते. पण एखाद्या प्रतिभावंत शिल्पकाराने केलेल्या अप्सरेच्या आंधळ्या पुतळ्याचा भास होत होता तिला.
कॉलेजात असताना तिच्या डोळ्यांत चैतन्य कसे सळसळायचे. तिचे डोळे म्हणजे दोन शुक्राच्या चांदण्या वाटायचे. ओ सजनासारखी गाणी ती म्हणू लागली की त्या डोळ्यांतून फुलपाखरे नाचत बाहेर पडायची. नंदाने तिच्याकडे पुन्हा पुन्हा पाहिले. तिचे मन चुकचुकत विचारत होते. त्या शुक्राच्या चांदण्या केव्हा मावळल्या? ती फुलपाखरे कुठे गेली? वसूविषयीच्या अनामिक करुणेनं नंदाचे मन भरून गेले. नंदाचा हात हातात घट्ट धरून वसुंधरा बोलू लागली. वसूच्या हाताचा विचित्र ओलसरपणा नंदाला सारखा जाणवत राहिला. मुंबईची हवाच अशी, असे म्हणून तिने आपल्या मनाचे समाधान करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.